माजलगाव धरणाविषयीची एक ताजी अपडेट आता समोर येत आहे. ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात येणारी पाण्याची आवक किती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची 4 ऑक्टोंबरची ताजी अपडेट आता समोर येत आहे. या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये जी की जायकवाडी, बिंदुसरा तसंच सिंदफणा नदी पात्रातून येणारी पाण्याची आवक जी होती ती आता पूर्णपणे थांबल्याची आता समोर येत आहे. जायकवाडी धरणातून उजव्या कालव्यातून माजलगावच्या धरणात पाण्याचा विसर्ग केला जात होता, परंतु हा विसर्ग देखील गेल्या 12 तासापासून बंद करण्यात आलेला आहे. याचबरोबर बिंदुसरा नदी पात्रातून देखील पाण्याची जा विसर्ग होता तो देखील आता बंद करण्यात आलेला आहे आणि पावसाने उघडीप दिल्यामुळे सिंदफणा नदी पात्रातून येणारी पाण्याची आवक ती देखील बंद झाल्यामुळे माजलगाव धरण हे 4 ऑक्टोंबरच्या ताज्या अपडेटनुसार 74.23% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये कुंडलिका धरणातून देखील पाण्याची आवक येत होती, परंतु गेल्या 12 तासापासून ही आवक देखील कमी झाल्यामुळे धरणाची टक्केवारी वाढताना खूप मोठा विलंब होत असून गेल्या 12 तासापासून माजलगाव धरणाची टक्केवारी वाढलीच नाही. गेल्या 12 तासापूर्वी माजलगाव धरण हे 74.23%च भरले होते आणि आज आलेल्या 4 ऑक्टोंबरच्या ताज्या अपडेटनुसार देखील माजलगाव धरण हे 74.23%च इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.